बोली गजरा डोईवरी,
बोली गजरा डोईवरे,
गवळण नकली साधी
गवळण नकली साधी भोळे.
कोपऱ्याने लावला डोईला,
गवळण
जाऊया बाजारला.
आबोली गजरा डोईवरे, गवळण नकली साधी भोळी. आबोली गजरा डोईवरे, गवळण नकली साधी भोळी.
मित्रांनो, आज रंगपंचमी आहे आणि लाडघरमध्ये रंगपंचमी जोशात आनंदात साजरी केली जाते. आणि संकासूर राधा वगैरे झालेले आहे, पाहू शकता तुम्ही व्हिडिओ. जर तुम्हाला ही रंगपंचमीची तुम्हाला ही व्हिडिओ दाखवणं तुम्हाला नक्की आवडेल, पहा नक्की. धन्यवाद.
पौर्णिमेचा पडे चांदना, तुला आलाय मागना. पौर्णिमेचा पडे चांदना, मुली तुला आलाय मागना.
बापाचे काय सांगणे, मुलाकडे नीट वागणे.
बापाचे काय सांगणे, मुलाकडे नीट वागणे.
बापाचे काय सांगणे, मुलाकडे नीट वागणे.
बापाचे काय सांगणे, मुलाकडे नीट वागणे. पौर्णिमेचा पडे चांदना, मुली तुला आलाय मागना. पौर्णिमेचा पडे चांदना, मुली तुला आलाय मागना.
पाहिला माझा नाद पाण्याचा,
बायला माझा आनंद पाण्याचा,
लहान गेली पाण्याला,
उचलला हंडाने गेली पाण्याला.
लहान पाण्याला
उचलला हंडाने गेली पाण्याला.
हात लाव रे हंड्याला,
राधा हात लाव रे हंड्याला, लचक भरेल माझ्या कमरेला.
पाहिला माझा नंद पाण्याचा,
पाहिला माझा नंद पाण्याचा,
पाहिला माझा नंद पाण्याचा,
पाहिला माझा नंद पाण्याचा.
उचलला हंडाने गेले पाण्याला,
उचलला हंडाने गेली पाण्याला,
उचलला हंडाने गेले पाण्याला.
उचलला. हा
अबोली गजरा डोईवरी,
अबोली गजरा डोईवरी,
अबोली गजरा डोईवरी, गवळण नटली साधी
गवळण साधी बोली.
या कोंबड्याने गाव चालविला, या कोंबड्याने गाव चालविला, चला ग पोरीनो जाऊया बाजारला,
कोंबड्याने सजविला, कोंबड्याने सजविला.
चला ग पोरीनो जाऊया बाजारला,
झोपलीनु जाऊया बाजारा.
पोरीनो जाऊया बाजारला.
मुळीच नव्हते रे काना, मुळीच नव्हते रे काना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना. तुझ्यासाठी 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 आले मना रे काना रे, तुझ्यासाठी आले मना. तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
मुरली वाजवीत होते कुंजवना, मुरली वाजवीत होते कुंजवना.
हो, आता राधा नृत्य आता चालू होता, खेळी नृत्य. आणि आमच्या वैशालीताई भाटकर आहेत, त्यांनी खूप छान प्रकारे गाणं म्हणून कार्यक्रमाला रंगत आणली होती. वैशाली भाटकरचे खूप खूप आभार. वैशाली भाटकर खूप असे छान असे हे आहेत आणि खरोखरच सगळ्या कार्यक्रमाचे सहभागी घेतात. जेवण तर उत्तम प्रकारे बनवतात आणि आज तर त्यांनी खूप रंगत आणली आहे, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. मित्रांनो, नक्की पहा ही व्हिडिओ, तुम्हाला नक्की आवडेल आणि वैशाली भाटकरचे गाणेसुद्धा तुम्हाला नक्की आवडेल. धन्यवाद.
बायला माझ्या नंद पाण्याचा, उचलला हंडाने गेली पाण्याला, उचलला हंडाने गेली पाण्याला. माझा हात लावू रे हंड्याला, लचक भरेल माझ्या कमरेला. माझा हात लावू रे हंड्याला, लचक भरेल माझ्या कमरेला. बायला माझा आनंद पाण्याचा, बायला माझ्या आनंद पाण्याचा, उचलला हंडाने गेली पाण्याला, उचलला हंडाने गेली पाण्याला. माझा हात लाव रे हंड्याला, लचक भरेल माझ्या कमरेला. माझा हात लाव रे हंड्याला, लचक भरेल माझ्या कमरेला. दूध घ्या कोणी भेसळ पाण्यात, बाई बाई भेसळ पाण्यात. दही घ्या कोणी दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी दूध घ्या कोणी. भेसळ पाण्यात बाई बाई भेसळ पाण्यात, भेसळ पाण्यात बाई बाई भेसळ पाण्यात. अरे हिल हिल पोरीला तुझ्या कपाळीला तिला.
कपाळी टिळा. अरे हिल हिल कोरिला तुझ्या कपाळीला टिळा म्हणा, तुझ्यासाठी आले म्हणा काना रे, तुझ्यासाठी आले म्हणा. तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला घरदार. मुली
वाजवीत होते कुंजवना, मुरली वाजवीत होते कुंजवना.
काम आहे. मुरली वाजवीत होते कुंजवना, मुरली वाजवीत होते कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले म्हणा काने, तुझ्यासाठी आले म्हणा काना रे, तुझ्यासाठी आले म्हणा. मित्रांनो, आज रंगपंचमीमध्ये संकासुर आज बनले होता श्रेयश पेडणेकर आहे, खरोखर हौशी कलाकार आहे. हा आणि दर्पण कर्देकर या दोघांनी संकासूर बनले होते आणि खूप रंगत आली होती. राधा सनी शिरदनकर आणि आराध्य सूर्य बनला होता, त्यामुळे खरोखर खूप रंगत आली होती. गाणी म्हणत सर्वांनी छान प्रकारे नृत्य केलं होता. तर खरोखर अशीच हौशी कलाकार असल्यामुळे गावाचा उत्सव चांगल्या आनंदाने पार पडतो. तर खरोखर या मुलांचं म्हणजे तरुण मुलांचं खरोखर खूप कौतुक आहे, कारण आता मोबाईलचा जमाना आहे आणि मोबाईलच्या जमान्यातून बाहेर पडत या मुलांनी खरोखर छान प्रकारे असा हे कार्यक्रम सादर केलेला आहे. मित्रांनो, नक्की पहा, तुम्हाला नक्की आवडेल. धन्यवाद. यमुनेच्या तीरी पाहिला हरी, ओ यमुनेच्या तीरी पाहिला हरी, कान वाजवितो बासरी, कान वाजवी बासरी, यशोदा बोले बाळ श्री हरी, यशोदा बोले बाळ श्री हरी, तू छेडू नको रे गोकुळ नगरी, ए यशोदा बोले बाळ श्री हरी, तू छेडू
नको रे गोकुळ नगरी. ए राधिकेच्या घरी काना पालगावरी, ओ राधिकेच्या घरी काना पालगावरी, राधा झाली ग बावरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. पौर्णिमेचा पडे चांदना, पोरी तुला आलाय मागना. बापाचे काय सांगणे, हं? बापाचे एक सांगणे सांगणे. पौर्णिमेचा पडे चांदना, उशीर जायला काम बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला. कामावर जायला बघतोय रिक्षावर, वाट माझी बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला. अजून कुठे ग होती समायना, अजून कुठे ग होती समायना, साहेब माझा ओरडल मला, साहेब माझा ओरडल मला. हे सांगू कुणाला, बोलू कुणाला, ए सांगू कुणाला, बोलू कुणाला. बघतोय रिक्षा, बघतोय रिक्षावाला, वाट माझी पौर्णिमेचा पडे चांदना, पुरी तुला आलाय मागना. बापाचे काक सांगणे, मुलाकडे नीट वागणे.
बापाच एक सांगणे, मुलाकडे नीट वागणे. पौर्णिमेचा पडे चांदना, मुली तुला आलाय मागना. पौर्णिमेचा पडे चांदना, मुली तुला.
तुझा काना.
यशोदे यशोदे तुझा काना, यमुना तोही बुडाला ना. यशोदे तुझा काना, यमुना तोही बुडाला ना. बुडाला हरी बुडाला ना, कृष्ण बुडाला हरी बुडाला, काना बुडाला ना. ना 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 यशोदे तुझा काना, यमुना तोही बुडाला ना. यशोदे तुझा यमुना तोही बुडाला. पौर्णिमेचा पडे चांदना, मुली तुला आलाय मागना. पौर्णिमेचा पडे चांदना, मुली तुला आलाय मागना. बापाचे एक सांगणे, मुलाकडे नीट वागणे. बोले
गाव
कोंबड्याने गाव जगविला.
जाऊया
आबोले गजरा डोईवरे, आबोले गजरा डोईवरे,
गवळ्यानं नटले साधी
गवळण नटली साधी भोली.
गवळ्यानं नटले साधे
कोंबड्याने गाव जागविला, या पोरीनु जाऊया बाजारला. पौर्णिमेचा पडे चांदना, मुली तुला आलाय मागना.
सोनेचा पडे सांगना,
बापाचे हेच सांगणे, मुलाकडे नीट वागणे.
बापाचे नीट सांगणे,
बापाचे हेच सांगणे, मुलाकडे नीट वागणे.
बापाचे नीट सांगणे, मुलाकडे नीट वागणे.
सोनेचा पडे सांगना, मुली तुला नाही मागना.
मित्रांनो, आता रंगपंचमी चालू आहे आणि संकासूर आणि राधा डान्स घेऊन आम्ही इथे आलो होतो. आता मोरे परिवार होता, मोरे परिवार आपल्या औदुंबर ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष होते, त्यांच्या घरी सर्वांना थंडा दिले होते, तर सर्वांचे त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि आता आम्ही अजून पुढे जाणार आहोत आणि व्हिडिओ आम्ही दाखवणार पुढची, ती नक्की पहा, मग नक्की आवडेल. धन्यवाद.
सगळ्यांनी व्हिडिओ बघा.
अग हिल हिल पोरीला तुझ्या कपाळीला टिळा, अग हिल हिल पोरीला तुझ्या कपाळीला टिळा, कपाळीला टिळा आणि फॅशन मराठी शोभेल तुला. अरे हिल हिल पोरीला तुझे कपाळीला टिळा, का सत्तावीस मला. राधा आली मंदिराची पाठ पाणी करा तेथे, औरंगावर भरल्या वाती धरती लक्ष्मी ओवाळीते, ओवाळीत एक कोणी ओवाळीत एक एक
येऊ घरा.
सोळा गवळ्याच्या नारी त्या नटून चालल्या मथुरे बाजारी, त्या नटून चालल्या मथुरे बाजारी. त्यांनी मारला कडा माझा फोडला गडा, ओ त्यांनी मारला कडा माझा फोडला गडा, त्यांनी फोडिल्या घागरी.
पायी पैंजण वाजती ऋणझुणा, पायी पैंजण वाजती ऋणझुणा, कशी गवळाना चालली ठुमकता, कशी गवळाना चालती ठुमकता, पैंजण वाजती ऋणझुणा, पायी पैंजण वाजती ऋणझुणा. पौर्णिमेचा पडे चांदना, बापाचे एक सांगणे, मुलाकडे नीट वागणे. पौर्णिमेचा पडे चांदना. ए! मी सोडी मुंबईच्या किनारी, ए मी I Koli sorry ना डोली न मुंबईच्या किनारे, दिन कोली हनुमान न चल जाऊ बाजारी.
माझ्या
बायला माझा आनंद पाण्याचा रे, बायला माझा आनंद पाण्याचा, उचलला हंडाने गेली पाण्याला, उचलला हंडाने गेली पाण्याला.
हंड्याला लचक भरेल माझ्या कमरेला.
तुझा काना यमुना डोई बुडाला ना.
राधे तुझा काना यमुना डोई बुडाला ना.
यशोदे तुझा काना यमुना डोई बुडाला ना.
यशोदे तुझा काना यमुना डोई बुडाला ना.
कृष्ण बुडाला काना बुडाला
हरी बुडाला ना, कृष्ण बुडाला, हरी बुडाला, हरी बुडाला ना, ना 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 ना. यशोदे तुझा काना यमुना डोई बुडाला ना. राधे तुझा काना यमुना डोई बुडाला ना. गवळण नटली साधी भोळी, ए कोंबड्याने गाव जागविला, या पोरीनु जाऊया बाजारला. अबोली गजरा डोईवरे, अबोली गजरा डोईवरे.
मित्रांनो, लाडघरमधील रंगपंचमीची व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेली आहे. मित्रांनो, ही नक्की तुम्हाला नक्की आवडेल. अं, खूप या गा लाडघर ग्रामस्थांनी इथे खूप एन्जॉय केलेला आहे आणि खरोखर राधा नृत्य आणि संकासूर आणि गाणी म्हणत त्यांनी खूप छान प्रकारे असं इथे रंगत आणली होती. आणि मित्रांनो, ही व्हिडिओ नक्की पहा आणि व्हिडिओ कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. अं, आता शिमगा उत्सव आता संपलेला आहे मित्रांनो. तर आता पुढे आता गुढीपाडवा येणार आहे. गुढीपाडव्याची पण व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. तर आता मित्रांनो, ही शिमगा उत्सवाची व्हिडिओ रंगपंचमीची नक्की पहा आणि लाईक कमेंट करा. धन्यवाद.